मैत्रिणींनो आणि प्रेक्षक हो नमस्कार. स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर नातं मैत्रीचं. आज आपण पाहणार आहोत नक्की ओवीला कारण काय सांगणार आहेत, आईला समजल्यावर आईचा राग कमी होणार आहे की वाढणार आहे आणि शरू ऐश्वर्या अजून काय कारनामे करणार आहेत. असेच फुल एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. ओवी विचारते,
बाबा कुठे ताई? बाबा बाबा, काय झालं? तुम्ही असे शांत का आहात?
जानकी म्हणते, ओवी बाळा तू बॅग तिकडे ठेव, मी तुला खायला काहीतरी देते. आणि ओवी म्हणते,
नाही, आधी मला माझ्या बाबांना मार्क्स दाखवायचे. तुला माहिती, त्यांनीच माझा अभ्यास घेतला होता आणि आम्ही चॅलेंज पण लावला होता की मला फुल मार्क्स मिळणार. मी जिंकले चॅलेंजमध्ये. मला त्यांना सांगायचं आहे की मला फुल मार्क्स मिळालेत.
आणि जानकी रडत असते आणि ओवी जानकीचे डोळे पुसते आणि विचारते,
काय झालं? बाबांना पोलीस घेऊन गेलेत का?
आणि ओवी सौमित्रकडे जाते.
सौमित्र काका, तू वकील आहेस ना, खरं खरं सांग ना काय झालंय?
आणि जानकी म्हणते, बाबा पोलीस चौकीत. तोच सौमित्र जानकीला थांबवतो आणि जानकी म्हणते, बाबा एका प्रोजेक्टसाठी बाहेरगावी गेलेत. आणि जानकी तिथून तिच्या रूममध्ये जाते आणि त्यांच्या फोटोला बघून ती रडत असते. आणि अवंतिका ओवीला म्हणते, थांब ना बाळा, तू फ्रेश हो, मी तुला जेवायला वाढते. आणि ओवी म्हणते,
नको, मला नाही जेवायचंय, मला बाबा हवेत.
इकडे रूममध्ये जानकी ऋषिकेशच्या फोटोला बोलत असते, आजवर घराची काळजी जबाबदारी पार पाडलीत, एक बाप म्हणून, मुलगा म्हणून, नवरा म्हणून, भाऊ म्हणून तुम्ही कुठेच कमी पडला नाहीत. स्वतःच्या अगोदर दुसऱ्यांचा विचार केला. एवढं दुःख, एवढ्या यातना तुमच्या वाटेला का? का देवा त्यांनी एवढे भोग सोसायचेत, का सहन करायचेत? आणि ती फोटो छातीशी घेऊन कवटाळते आणि रडते. तिथे अवंतिका येते आणि म्हणते, माहिती आहे वहिनी, मला तुम्हाला खूप त्रास होतोय. पण असा धीर सोडून कसं चालेल? आणि तुम्हीच म्हणता ना, रडायचं नाही लढायचं. जानकी म्हणते, तू आज जसा मला धीर देतेस ना तसाच धीर मला ऋषिकेश द्यायचे. इतरांना धीर देणारा माणूस आज. आणि परत ती रडायला लागते. आणि कधी कधी वाटतं देव परीक्षा घेतोय आणि आमचंच काहीतरी चुकलं असेल. आणि अवंतिका म्हणते, देव घेतोय ना परीक्षा, तर घेऊ देत ना मग, चांगलंच आहे. सशक्त लोकांचीच देव परीक्षा घेतो, त्यामुळे तुम्ही लढा आणि ही परीक्षा उत्तमरित्या पास करा आणि ना हार कधीच मानायची नाही. जानकी म्हणते, हो मला माझ्या ऋषिकेशसाठी लढावं लागणार आहे, पण आता ते कस्टडीमध्ये आहेत ना, हीच काळजी वाटते की तिथे काय होत असेल. आणि रात्रीच्या वेळी ऋषिकेश जेलमध्ये असतो. त्याला आठवतं की सयाजी कोर्टामध्ये कसं बोलत असतो आणि त्याचा राग अनावर होऊन सयाजीची गचांडी त्याने धरली होती. तोच तिथे इन्स्पेक्टर पवार येतो आणि म्हणतो, काय अँग्री मॅन, काय रे खूपच गरम डोक्याचा आहेस तू, हां तुला बरोबर थंड करेल हा नितीन पवार. आणि ऋषिकेश त्याच्याकडे पाहतो आणि पवार म्हणतो, काय बघतोस, काय माझ्याकडे पाहतोयस, नजर खाली, नजर खाली ठेवायची, कळलं ना?
हा पेन आणि पेपर घे आणि तुझा गुन्हा कबूल कर. ऋषिकेश म्हणतो, जे खोटं आहे ते मी कसं मान्य करू? सर, मी खरंच सांगतोय, मी काहीही केलेलं नाहीये. आणि पवार म्हणतो, शिस्तीत विचारतोय तोवर कबूल करून टाक, नाहीतर ना मला तुला साम दाम दंड भेद या सगळ्यांचं दर्शन करायला भाग पाडू नकोस. आणि ऋषिकेश हाताच्या मुठी घट्ट बांधतो आणि तो पवार पाहतो आणि म्हणतो, नजर खाली. आणि काय रे, खूप राग येतो ना तुला? मग त्यापेक्षा कबूलनामा लिही आणि आमचा पण राग कमी कर. आणि ऋषिकेश म्हणतो, अहो कसला कबूलनामा? अहो सर, मी कोणाचाही खून केला नाहीये आणि आमच्या नानाला काही झालेलं नाहीये, ते जिवंत आहेत. आणि पवार म्हणतो, हो, मग ती बॉडी कोणाची आहे? ऋषिकेश म्हणतो, मला काय माहिती ती बॉडी कोणाची आहे, ते काम तुमचं आहे ना, तुम्ही शोधून काढा. आणि पवार ऋषिकेशची गचांडी धरतो आणि म्हणतो, आमचं काम तू मला शिकू नकोस. असशील तू या मुळशीचा मोठा श्रीमंत, तू तू माझ्यासाठी फक्त एक क्रिमिनल आहेस, कळलं का? तुझी ही हेकडी ना इथे चालणार नाही. ह्या मुळशीत असेल तुझी मोठी कंपनी, इथले शेतकरी तुला मान देऊन डोक्यावर नाचत असतील, पण मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आणि जे केलंयस ना ते गपचूप कबूल कर. आणि हवालदार शिंदे तिथं जेवणाचं ताट घेऊन येतो आणि पवार विचारतो, शिंदे, कोणासाठी आणलंय हे जेवण? बघा मैत्रिणींनो, आता जेलमध्ये बसून पवार तर खाणार नाही ना, तरी पण हा विचारतोय. असो. शिंदे म्हणतो, ऋषिकेश दादासाठी आणलंय. आणि पवार म्हणतो, दादा? अरे तुझा हा दादा का? अरे जेवण कसलं घेऊन येता याला? हा क्रिमिनल आहे, देशाचं कल्याण नाही केलं याने, बापाचा खून केलाय. हा जोपर्यंत कबूलनामा देत नाही तोपर्यंत ह्याला जेवायला द्यायचं नाही. आणि शिंदे बरं म्हणून ताट घेऊन जातो. आणि पवार ऋषिकेशला म्हणतो, मी येईपर्यंत जे केलंयस ना ते कबूल करायचं, कळलं ना? आणि तो तिथून निघून जातो. आणि इकडे आशीर्वाद बंगल्यामध्ये आई पण फॅमिली फोटो घेऊन ऋषिकेशला म्हणतात, अरे हे काय होऊन बसलं रे, माझंच चुकलं, मी तुला आशीर्वाद द्यायला हवा होता बाळा. हो बाळा, माझीच चूक झाली, मला माफ कर. आणि तिथे जानकी येते आणि म्हणते, आई नका रडू, नाना परत येतील. आई म्हणते, नाना परत येतील आणि ऋषिकेशचं काय? मला सगळं समजलंय जानकी. आणि जानकी म्हणते, आई, त्या सयाजीने कोर्टामध्ये ऋषिकेशला खूप उचकावलं आणि त्यांचा राग अनावर झाला आणि त्यांचा ताबा सुटला. आणि जानकी म्हणते, एक विचारू का, इतरांसारखं तुम्हालाही वाटत नाहीये ना? आणि आई म्हणते, नाही गं, माझा पूर्ण विश्वास आहे, नाना हयात आहेत आणि माझा ऋषिकेश निर्दोष आहे. आणि जानकी म्हणते, आपले नाना जिवंत आहेत आणि तुमचा हा विश्वास ना असाच जिवंत ठेवा. आई म्हणते, मनातल्या भीतीचं काय करू? आणि आई म्हणते, आपण दोघी समदुःखी झालोय बघ, तुला माझं दुःख कळतंय ना? आणि हे सगळं सौमित्र बाहेरून ऐकत असतो. आई म्हणते, वाटेल ते कर, पण ऋषिकेशला घरी घेऊन ये. आणि इकडे सौमित्र अस्वस्थ होत असतो, रडत असतो. आणि सौ सौमित्र म्हणतो, मी आज आईला आणि जानकी वहिनीला रडताना बघितलंय, आज माझ्यामुळे हे सगळं झालंय. अवंतिका म्हणते, तू काही केलेलं नाहीयेस रे सौमित्र.
म्हणतो, आज इतक्या कॉम्प्लिकेटेड केसमधून मी बाहेर काढले लोकांना आणि आज माझा दादा. आणि तो रडतो आणि म्हणतो, मी इतका बोगस वकील आहे का? मुळात मी वकीलच आहे का? आणि माझ्यामुळे माझा दादा कायमचा अडकणार तर नाही ना? अवंतिका म्हणते, काही काय बोलतोयस, असं काही होणार नाहीये. आणि सौमित्र म्हणतो, दादा सुटेल ना? मला सांग ना, मला कळतच नाहीये. तो निंबाळकर वाटेल ते बोलत सुटलाय आणि सगळ्यांना ते खरं वाटतंय. अवंतिका म्हणते, सौमी तू शांत हो. जे खोटं सुरुवातीला खरं वाटतंय ना ते फार काळ टिकत नाही आणि खोटं टिकत नाही आणि सत्य समोर आल्याशिवाय राहत नाही. तू खूप छान केस लढलायस, खूप छान मुद्दे मांडलेस. तो निंबाळकर ना असेल मोठा वकील, पण तू एक प्रामाणिक वकील आहेस हे लक्षात ठेव. कोर्टात प्रत्येक दिवस वेगळा असतो. आज त्याने बाजी मारली, आपण उद्या जिंकू. तू स्वतःला ब्लेम करणं बंद कर आणि ऋषिकेश दादा निर्दोष आहेत ते लवकरच समजणार आहे. आणि सौमित्र विचारतो, कधी? अवंतिका म्हणते, डी एन ए टेस्ट आल्यावर. दादा एकदा का हे प्रूफ झालं ना मग सगळं सोपं होऊन जाईल बघ. खरं काय सगळं समोर येईल आणि खोट्याचा पर्दाफाश होईल. सौमित्र म्हणतो, you R right. आणि बाहेर चौकीदार असतो, अहो म्हणजे ती ऐश्वर्या भिंतीला कान लावून बसलेली असते. आणि ऐश्वर्या म्हणते, डी एन ए रिपोर्ट का? त्याचं काय करायचं ते मी करेल. आणि ती निंबाळकरला कॉल करते आणि विचारते, सर हां मी ऐश्वर्या बोलते. आणि निंबाळकर म्हणतो, कोण ऐश्वर्या? ऐश्वर्या राय? आणि ऐश्वर्या म्हणते, नाही हो सर, मी सयाजीराव विखे पाटलांची मुलगी ऐश्वर्या रणदिवे बोलते. आणि निंबाळकर म्हणतो, मुद्द्यावर या, माझा वेळ घालवू नका. आणि ऐश्वर्या म्हणते, ओके ओके, बरं ती जी डेड बॉडी आहे ना त्या डी एन ए रिपोर्टचं काय होणार आहे? आणि निंबाळकर म्हणतो, काय होणार आहे म्हणजे येणारच आहे ते. आणि ऐश्वर्या म्हणते, हो सर, पण रिपोर्ट येतील, पण रिपोर्ट वेगळा आला तर? I mean तो डी एन ए नानासाहेबांबरोबर मॅच नाही झाला तर?
मी पण बोलू
निंबाळकर म्हणतो, मिसेस तो रिपोर्ट काय येणार आहे तो प्रश्न तुमचा आहे. ती डेड बॉडी नानासाहेबांचीच आहे हे सयाजीरावांनी सांगितलं होतं मला.
तुला मला.
माझं काम ऋषिकेशला गुन्हेगार करणं आहे इतकंच. Is that clear? आणि ऐश्वर्या म्हणते, बॉडी नानासाहेबांची आहे हे कसं सिद्ध करायचं मी? आणि निंबाळकर म्हणतो, हे बघा, असल्या फालतू गोष्टी शिकवायला मी मुंबईहून इथं आलेलो नाहीये. मला असल्या फालतू गोष्टीसाठी फोन परत करायचा नाही. आणि तो फोन कट करतो. आणि इकडे ऐश्वर्याला खूप राग येतो. म्हणते, ऐश्वर्याच्या तोंडावर फोन कट केला म्हणजे हा एक नंबरचा दीडशहाणा हा निंब्या. हां हां हेच करेक्ट नाव आहे निंब्या. म्हणजे डी एन एचे रिपोर्ट मी मॅनेज करायचे, हा गुन्हेगाराला गुन्हेगार सिद्ध करून आयत्या पिठावर रेघोट्या वाढणार. आणि ती स्वतःशीच म्हणते, ऐश्वर्या तुला डी एन ए रिपोर्ट manage करावेच लागतील, नाहीतर तुझी केस सुरू होईल. नाही नाही, असं होऊन चालणार नाही. काही झालं तरी मला हे करावंच लागेल. मग हा आयुष्यभर जेलमध्ये अडकून बसेल. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जोतकीन देवी आईचा उदो उदो करत येत असते आणि म्हणते, अडलं पाऊल दिली चाहूल, दाराशी देवी आलीये हो होईल तुला कौल. आणि जानकी मधून ताट घेऊन येते आणि हे ऐश्वर्या लांबून पाहत असते. जानकी देवी आईला हळदी कुंकू लावून परडीमध्ये नारळ देऊन हात जोडते आणि जोतकीन म्हणते, ह्या घराचा हळदी कुंकाचा करंडा रिता व्हायला लागलाय. देवी आईच्या नावानं कुंकू भर, स्वतःला लाव, देवीला लाव, देवीची ओटी भर, गजरा माळ.
देवी आईचा उदो उदो. जानकी म्हणते, तुमचं येणं मला नेहमीच माझ्या प्रश्नांचं उत्तर देऊन जातं. जोतकीन म्हणते, का आज उत्तर नकोय का? अगं जेव्हा भक्तांना गरज असते तेव्हा देवी स्वतः तिच्या दारामध्ये येऊन उभी राहते. आणि जानकी म्हणते, असं वाटायलंय ना हातातून सगळं निसटत चाललंय, आशेचा एक एक दिवा विझत चाललाय, अंधारात कुणाचा तरी हात दिसतोय पण तो मदतीसाठी आहे की मारण्यासाठी आहे हेच समजत नाहीये. आणि जोतकीन म्हणते, कर्म. कर्माचं चक्र फिरायला लागलं की त्याचा वेग आपल्या हातात राहत नाही पोरी. तुमच्या भाग्याला उतार लागलाय आणि गडगडत येतंय अख्खं रणदिवे घराणं. जानकी म्हणते, नाही नाही असं नका बोलू, मला काहीतरी उपाय सांगा. जोतकीन म्हणते, जिचा ऊर या घरासाठी धपापतोय, जिचा श्वास या घरासाठी अडतोय, जिच्या श्रद्धेवर हे घर उभं आहे तिला एक कठोर व्रत करावं लागेल. जानकी म्हणते, मी करेल व्रत, सगळं करेल. आणि जोतकीन म्हणते, अन्नपाण्याचा त्याग कर, वादळ दबी धरून बसलंय, तुझी ताकद लाव आणि थोपव त्याला. जानकी म्हणते, देवी आईच्या आशीर्वादाने मी संकल्प करते, जोवर नाना आणि ऋषिकेश येणार नाही तोवर मी हे व्रत करेल, अन्न पाणी घेणार नाही. आणि जोतकीन तिला आशीर्वाद देऊन निघून जाते. आणि ऐश्वर्या म्हणते, ऐश्वर्या असताना निर्जळी व्रत करणार तू कशी, कसं क करणार ते हेच पाहणार आहे मी. आणि इकडे किचनमध्ये जानकी काम करत असते आणि आई तिथे येतात. तिला विचारतात, काय गं कोणी आलं होतं का, मला आवाज आला. जानकी म्हणते, हो आपल्याकडे ज्या ज्योतकीन येतात ना त्या होत्या. आणि जानकी म्हणते, मला निर्जळी व्रत करावे लागणार आहे. आणि तिथे ऐश्वर्या आणि शरू येतात. ऐश्वर्या म्हणते, श्रद्धा नाही नाटक करते ही बाई, हिला ना रोजच नाटकं करायची खूप हौस आहे. ऐक ना जानकी, तू एक काम कर ना, तू ना एखादी पाटी लाव आपल्या दाराच्या बाहेर. आई म्हणते, काय गं ऐश्वर्या तुला माहीत नाही व्रतामुळे ना सगळी संकटं दूर होतात. आणि ऐश्वर्या म्हणते, हो मग अजून का झाली नाहीयेत? आणि शरू म्हणते, करेक्ट आहे ऐश्वर्या, तू बरोबर आहेस, नानामुळे ही व्रत करत नाही तर हिच्या नवऱ्यामुळे करते हे व्र. आणि जानकी म्हणते, नाना जिवंत आहेत. शरू म्हणते, बस ग, मला वीट आला हे ऐकून ऐकून, नाना जिवंत आहेत, नाना जिवंत आहेत, मग आहेत कुठे नाना? आणि जानकी म्हणते, शरू माणसं तुम्हाला कळत नाहीये तुम्ही कोणाचा आधार घेताय, ही ऐश्वर्या तुमचे कान फुंकते. आणि ऐश्वर्या म्हणते, ए बाई उगाच मला ह्यात अडकू नकोस हां, मी काय कान फुंकते, ही लोक काय दूधखुळी आहेत, ह्यांना दिसत नाही तुझं वागणं काय चाललंय ते, ह्यांना त्यांच्या अकली नाही आहेत.
पाहिजेच पाहिजेच.
आम्ही सगळे तुला चांगले ओळखून आहोत म्हणून स समजावते की ही तुझी नाटकं ना वेळीच बंद कर. आणि आईला म्हणते, अहो आई तुम्ही हिच्या ऐकण्यात येऊ नका, ही लोकं ना तुमच्या नवऱ्याचे खुनी आहेत, त्या ऋषिकेशने आपल्या नानाचा खून केलाय. आणि आई म्हणते, बास ऐश्वर्या, त्याने काय केलंय काय नाही केलंय हे कोर्ट ठरवेल, तू निर्णय देऊ नकोस, कोर्टात अजून हे सिद्ध झालं नाही आणि होणारही नाही, माझा पूर्ण विश्वास आहे ऋषिकेशवर. आणि ऐश्वर्या म्हणते, हो का, मग जी डेड बॉडी सापडली त्याचं काय, त्या मर्डर वेपनवरती ऋषिकेशच्या हाताचे ठसे आहेत त्याचं काय? आणि जानकी म्हणते, ऐकता ना शर्वरी वंश, आई तुम्ही पण ऐका, नाना जिवंत आहेत, नाना जिवंत हे मी जेव्हा बोलते तेव्हा तुम्हाला वाटतं की मी तेच तेच बोलते, निदान मी काहीतरी पॉझिटिव्ह बोलते, माझ्या बोलण्याने आईला बरं तरी वाटतंय. पण ही ऐश्वर्या सतत म्हणत असते की नाना जिवंत नाही आहेत आणि ऋषिकेशने त्यांचा खून केला आहे. मला तर वाटते ना हे सगळं हिचंच कारस्थान आहे. आणि ही ना ऐश्वर्या म्हणते, मी केलं आहे ना सगळं, मी केलं आहे ना, ह्याच्या मागे मी आहे ना, मग आता मीच माझा शेवट करते. आणि किचनमधला चाकू गळ्याजवळ लाव आडवा धरते आणि म्हणते, मीच आता माझा शेवट करून घेते, मग विषयच संपेल. आणि एक काम करा ना आई, ह्या घ्या चाकू आणि मारा मला, मारून टाका. जानकी तू घे, मला मारून टाक. आणि आई म्हणते, काय तमाशा केलायस हा? ऐश्वर्या म्हणते, मग काय करू आहो, ही बाई वाटेल ते बोलतीये, तुम्ही तिचं ऐकून घेताय, विश्वास ठेवताय तुम्ही तिच्यावर. आई म्हणते, अगं मग तू का सुरू केलंस? जानकीला व्रत करायचंय ना, करू देत ना मग. तुम्ही दोघी जणी असं अडथळा का आणताय तिच्यामध्ये? असं करू नका तुम्ही. आणि रागामध्ये आई त्या चाकू खाली फेकून देतात. आणि उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, जानकी ऋषिकेशसाठी जेवण घेऊन आलेली असते आणि ती पोलिसाला म्हणते, सर मी माझ्या नवऱ्याला डब्बा घेऊन आली आहे, त्यांना देऊ शकते का? आणि पोलीस म्हणतो, हो, पण एका अटीवर, तुम्हाला आधी सिद्ध करावं लागेल की ह्या जेवणात काही नाही. आणि जानकी त्यातले दोन तीन घास खाते आणि ऐश्वर्या म्हणते, तुझं व्रत तर तुटलं, आता तू तुझ्या नवऱ्याला कसं वाचवणार? जानकी म्हणते, माझं एक व्रत मध्येच तुटलंय, पण सौभाग्याचं व्रत पूर्ण झालंय. ऋषिकेशला जेलमध्ये घरचं जेवण मिळाले, आता लवकरच त्यांना त्यांचं घरही मिळेल. मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर एखादं लाईक नक्कीच करा. चला उद्या भेटूया अशाच नवीन भागामध्ये, तोपर्यंत बाय.